नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BG Tech Marathi YouTube चॅनलमध्ये. ई पीक पाहणी कशी करायची त्यासाठी आपण थेट शेतामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये जा ई पीक पाहणी करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता ई पीक पाहणी कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये जे जुनं पीक पाहणीचं ॲप आहे ते अनइन्स्टॉल करून टाका. प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि पुन्हा नवीन ॲप घ्यायचं आहे आपल्याला. पहिलं जे तुमचं ॲप आहे ते अनइन्स्टॉल करून टाका. प्ले स्टोअरवरती जायचं, तिथं सर्च करायचं e pik pahani 2025. त्यानंतर हे बघा इथं ॲप आलेलं आहे, त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉल केल्यानंतर थोडा वेळ लागतो इन्स्टॉल व्हायला. हे बघा आता इन्स्टॉल झालेलं आहे. ओपन करायचं. ओपन केल्यानंतर इथं बघू शकता ते परमिशन मागतं आहे, ते परमिशन त्याला द्यायचं आपण. हे बघा परमिशन दिलेलं आहे. आता आपले मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महसूल विभाग, माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार माझा पीक पेरा. ही सरकारची जी पीक पाहणी ॲप आहे त्याच्यावरती आपल्याला आता पीक पाहणी नोंदवायची आहे. समोर गेल्यानंतर इकडं त्याला समोर लोटायचं. ॲप वापरताना आवश्यक असणारे प्रणाली वगैरे तुम्हाला दिलेले आहे, ते वाचून घ्यायचे. नंतर पुन्हा इकडं लोटायचं. इथं महसूल मंडळ देण्यात आलेलं आहे आणि खाली एक बॉक्स दिलेला आहे बघा, ते रब्बीमध्ये कधी पीक पाहणी करायची, खरीपमध्ये कधी करायची, काय त्याची तारीख असती, कोणती शेवटची तारीख असती, हे तुम्हाला सविस्तर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. हे बघा आता आपल्याला खरीपचं बघायचं आहे तर 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत ही शेवटची मुदत आहे शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे आपली पीक पाहणी आपण करून घ्यायची, कारण की शासनाचे येणारे अनुदान, पीक विमा असेल, दुसरी काही स्कीम असेल, त्यासाठी आपल्याला पीक पेरा असणं आवश्यक आहे. त्यामुळे इथं महसूल विभाग निवडायचा आहे. छत्रपती संभाजीनगर तुमचा जो असेल तो महसूल विभाग निवडा आणि समोर जाणारा जो आरो दिसतो हिरवा त्याला तुम्ही टच करायचं. हे बघा मित्रांनो, थोडा वेळ लागत आहे. तुम्ही पीक पाहणी करताना एक तर सकाळी करायची किंवा संध्याकाळी 5-6 वाजेला करायची. हे बघा लॉग इन पद्धती निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन करा, याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर थोड्या वेळानंतर परत थोडा चक्र बिंगत राहतं आणि थोड्या वेळानंतर पुन्हा चालू होतं. आता हे बघा मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आता इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल तो. मी माझा मोबाईल नंबर टाकवला आणि आता संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर लगेच आपल्या मोबाईलवरती संकेतांक क्रमांक येईल. त्याच्या अगोदर नोंदणी पृष्ठ हे दाखवतं की तुमचं नाव काय टाकायचं, तिथं तुमचं नाव टाकायचं. समजा तुमचं जे नाव असेल ते नाव तिथं तुम्ही टाकायचं. इथं नाव टाकल्यानंतर खाली मोबाईल नंबर आहे, परत म्हणायचं संकेतांक पाठवा. परत एक तुमच्या याच्यावरती मॅसेज येईल मोबाईलवरती, तो मॅसेज तिथे टाकायचा. हे बघा इथं टाकायचा, जो आत्ता मॅसेज आलेला आहे तो मॅसेज तिथे टाकायचा.
आणि नोंदणी करा याच्यावरती क्लिक करायचं. नोंदणी करावरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागेल, थोड्या वेळात नोंदणी होऊन जाते. हे बघा, आता नोंदणी झालेली आहे. नोंदणी करा, परत क्लिक करायचं. काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे परत आलं होतं. हे गोल गोल घुमत आहे. थोडा वेळ घुमल्यानंतर तुमची नोंदणी होणार आहे, त्यामुळे थोडी वाट पाहायची. ॲप बंद नाही करायचं. ते जरी सांगित असले ॲप बंद करा तर ॲप बंद वगैरे नाही करायचं. हे बघा, आता इथं your registration has successful आलेलं आहे. आता आपण परत संकेत नोंदणी करा, हे झाली नोंदणी झालेली, परत संकेतांक पाठवायचा आहे. जो संकेतांक येईल तो परत टाकायचा आहे. तर परत संकेतांक आलेला आहे बघा. आणि लॉग इन करा म्हणायचं आहे. लॉग इन करा म्हटल्याच्या नंतर असं समोर जातं बघा. सर्व्हरला वेळ लागतो थोडा. हे बघा, आता खातेदाराचे नाव इथे आलेले आहे. तुम्ही इथं टच करून बघू शकता. खातेदार नोंदणी झालेली नाही, ठीक आहे म्हणायचं. नवीन खातेदार नोंदणी करा. नवीन खातेदार नोंदणी करा मध्ये जायचं, विभाग निवडायचा आपला, त्याच्यानंतर जिल्हा निवडायचा. आता जिल्हा जो असेल तुमचा तो जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा. तालुका निवडल्याच्या नंतर आपलं गाव निवडायचं, जे तुमचं गाव असेल ते गाव निवडा. आणि इथं समोर हिरवं दिसतं तिकडं समोर जायचं. आता इथं खातेदार निवडा, पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, याच्या डोक्याला ताण घ्यायचं नाही जास्त. गट नंबर टाकायचा. गट नंबरवरती क्लिक केलं तर हिरवं येतं असं, ज्याच्यावर तुम्ही क्लिक करसाल तो बॉक्स हिरवा होतो. गट नंबरवरती जायचं आणि सरळ सरळ गट नंबर टाकायचा. समजा माझा गट नंबर जो असेल तो तुम्ही तुमचा टाका आणि शोधा करायचं. शोधा केल्याच्यानंतर ज्या गट आपल्या गटामध्ये जेवढे लोक असेल त्यांचे नाव इथं आलेले आहे. आपलं जे नाव असेल ते शोधायचं आणि तिथं टच करायचं. त्यासमोर टच केल्याच्यानंतर परत ते हिरव्या जो बाण दाखवला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर हे बघा, खातेदाराचे नाव इथं दाखवलेले, खालील खाते क्रमांक तपासा. आपला खाते क्रमांक हा आहे. परत हिरवा बाण टच करायचा. हिरवा बाण टच केल्याच्यानंतर पुन्हा लोडिंग होतं. तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला. त्याच्यानंतर परत पुढं जायचं. पुढं गेल्याच्यानंतर परत थोडा वेळ घेईन. त्याच्यामुळं सांगितलं होतं मी की सकाळी लवकर किंवा संध्याकाळी थोडं उशिरा पीक पाहणी करायची, जास्त सर्वर प्रॉब्लेम येत नाही.
हे बघा मित्रांनो, आता लॉग इन झालेलं आहे. आता सगळ्यात पहिला ऑप्शन आहे कायम पड, चालू पड नोंदवा. हे कोणासाठी ऑप्शन आहे? ज्यांना जमीन मिळालेली आहे, ज्यांची जमीन पोट खराबमध्ये आहे. समजा मी आता खाते क्रमांक निवडला, गट क्रमांक निवडला, क्षेत्र कायम पड, कायम पड आहे की चालू पड आहे. आता याचे दोन प्रकार आहे. तुम्ही जर कायम पड घेतले तर पड निवडा. खाजगी वन आहे, राखीव वन आहे, डोंगर आहे, वाळवंट आहे, खडक आहे, मुरुम आहे, खाण आहे, रेल्वे आहे, तलाव पड, कालवा पड, खडे पड, मिठागर, मत्स्य शेती पड, दोन विहिरी पड, तीन विहिरी पड, हे पडचा प्रकार आहे. शेततळे पड, त्याच्यामुळे हे कायम पड आहे. जर कायम पड जर तुमची नसन आणि चालू पड असेल, चालू पडमध्ये काय येतं? चोपन पड, चराई पड, गवत पड, झाडी पड. जर तुमची पोट खराब असेल, दुष्काळामुळं पडीत पडली काहीतरी, तंटा पड, विहित पड, लागवडयोग्य पड, राब पड, शिंदाड पड, चालू पड, हे असे पडमध्ये ऑप्शन येत आहे. तर जर आपली जमीन पडमध्ये असेल तर आपण असं टाकू शकतो. हां, हे लक्षात असू द्या. तुमचा न्यायालयीन वाद चालू आहे तर तुम्ही ई पीक पाणी पडीत कायम पड, चालू पड म्हणून करू शकता. हे ऑप्शन तुम्ही घ्यायचं नाही. जे शेतकऱ्याचं सगळं क्लिअर आहे ना, या कायम पड चालू पडला तुम्ही अजिबात हात लावायचं नाही आणि याच्या झंझटमध्ये तुम्ही पडायचं नाही बिलकुल. आपलं मेन काम आहे 2 नंबरचं पीक माहिती नोंदवा. हे फक्त हेच कायम पड चालू पड मी सांगितलं की ज्यांचं पोट खराब आहे, काही प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. आपण पहिल्या ऑप्शनला छेडछाड करायची नाही, नाही तर तुमचं पोट खराबमध्ये जमीन दाखवण्यात येईल पीक पेऱ्यामध्ये. त्याच्यामुळं 2 नंबरचं पीक माहिती नोंदचा ऑप्शन क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर परत थोडा वेळ लागणार आहे. आपलं चालूच राहतं चक्र हळूहळू, कारण की आपलं सरकारी काम थोडं थांब असं काम आहे आपलं. हे खाते क्रमांक निवडायचं. खाते क्रमांक निवडल्यानंतर भूसंपादन गट भूमापन गट क्रमांक निवडायचा. जे तुमचा गट असेल तिथं तुमचे जर समजा 4 गट असेल तर 4 गट येईल. पहिला एक निवडायचा, दुसरा जो गट आहे तो निवडायचा, तिसरा निवडायचा, चौथा, स्टेप बाय स्टेप एका एका गटाची पीक पाणी करायची. आता हे माझा एकच गट आहे, एक गट निवडला मी. हंगाम संपूर्ण वर्ष आहे की खरीप आहे, आता हे लक्षात ठेवायचं. संपूर्ण वर्ष काय यासाठी असतं, ज्यांचे फळबाग आहे, समजा डाळिंब असेल, मोसंबी असेल, पेरू असेल, संत्रा असेल, चिकू असेल, जे काय असेल फळबाग, त्या फळबागासाठी संपूर्ण वर्ष निवडायचं. आणि खरीप कोणावर निवडायचं, कपाशी असेल, तूर असेल, मका असेल, उडीद, मूग, बाजरी, तीळ या पिकासाठी तुम्ही खरीप निवडायचं. आणि लक्षात असू द्या, जर तुमचं फळबाग असेल तर तुम्ही संपूर्ण वर्ष निवडायचं. आणि जर समजा तुमचा भुसार माल असेल दुसरा जो खरीपमध्ये निघणार आहे त्यासाठी खरीप निवडायचं. आता मी खरीप निवडतो. उदाहरणार्थ तुम्हाला संपूर्ण वर्ष निवडून दाखवतो, त्यामध्ये काय फरक आहे. टीप कायम पड असल्यास प्रथम पड नियम. आता हे काही टीप आपल्या गरजेची नाही. पिकाचा वर्ग काय आहे, मिश्र पीक आहे का, समजा निर्बीळ पीक एक पीक, एक पीक म्हणजे काय, फक्त एकच पीक आहे का, तुमच्याकडे डाळिंब आहे तर पूर्ण डाळिंबच आहे का त्यामध्ये, का काय तुम्ही दुसरं मिक्स फळबाग केलेलं आहे, त्यासाठी मिश्र बहुपीक असं टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे जर पॉलीहाऊस पीक असेल तर पॉलीहाऊस आणि शेड नेट पीक असेल तर शेड नेट, म्हणजे ते पॉलीहाऊस नसतं का पांढऱ्या कलरचा कपडा वगैरे असतो त्याच्यातलं जर पीक असेल तर तेच निवडायचं. आता आपल्याकडे समजा एकच पीक आहे तर एक पीक निवडायचं. एक पीक निवडल्यानंतर निर्बीळ पिकाचा प्रकार निवडायचा. आता पीक आहे का फळपीक आहे, आता इथं फळपीक असलं तर फळपीक निवडायचं, पीक असलं तर पीक निवडायचं. पीक काय आहे, आंबा, ऊस, खोडं, केळी, डाळिंब जे काय असेल ते, हे लक्षात असू दे तुम्ही. आता आपण इथं संपूर्ण वर्ष हंगाम संपूर्ण वर्ष नाही निवडायचा, खरीप निवडायचा. खरीप निवडल्यानंतर खरीप का निवडायचं, संपूर्ण वर्ष बी निवडलं तुम्ही आणि त्यामध्ये तुम्ही जर कपाशीची पीक पाणी केली तर रब्बीमध्ये समजा तुम्ही गहू पेरला तर तुम्हाला पीक पाणी परत करता येत नाही. त्याच्यामुळं हे लक्षात असू द्यायचं, आपलं पीक खरीपचं आहे ना, मग रब्बीमध्ये पण आपल्याला पीक पाणी करावं लागते. रब्बीमध्ये आपण कांदा घेतला आणि कांद्याचा विमा भरायचा आपल्याला, परंतु आपण आता संपूर्ण वर्षामध्ये कपाशी टाकलेली तर आपल्याला रब्बीमध्ये पीक पाणी करता येत नाही, त्यामुळे आपण खरीप निवडायचं. आणि जर समजा आपलं फळबाग असेल ते वर्षभर राहणार आहे, त्याच्यामुळं संपूर्ण वर्ष निवडायचं. सरळ सोपी पद्धत आहे. आता इथं खरीप निवडलं आपण आणि संपूर्ण वर्ष जरी निवडलं तुम्ही तरी तुम्ही पीक फळपीक दोन ऑप्शन तुम्हाला येते. तुम्ही जर पीक निवडलं, तुम्ही जर वर्षभरच समजा पीक ठेवणार असाल तर इथं पीक पण वर्षभराचं येतं, हे बघा. त्याच्यामुळे जादा टेन्शन घ्यायचं नाही, आपण खरीप निवडायचं आणि जर फळबाग असेल तर संपूर्ण वर्ष निवडायचं. आणि तुम्ही लक्षात असू द्या, निर्बीळ पिकाचा प्रकार तुम्ही पीक निवडायचं, वरती खरीप निवडायचं. हे संपूर्ण क्षेत्र तुम्हाला जर भरायचं असेल तर इथं खाली ऑप्शन आहे संपूर्ण क्षेत्र भरा, किंवा आता 25 आर जमीन आहे, समजा 25 गुंठे जमीन आहे, त्यात 12 गुंठे मी कपाशी आहे आणि 12 गुंठे तूर आहे, तर इथं संपूर्ण क्षेत्राच्या ऐवजी तुम्ही 0.12 असं करू शकता, 0.12. आता तुमचं समजा 2 एकर जमीन आहे, 80 आर जमीन आहे, त्यापैकी तुम्ही 40 आर कपाशी भरेल आहे तर तुम्ही 0.40 असं सुद्धा करू शकता. आता माझं क्षेत्र कमी असल्यामुळे ते जास्त क्षेत्र टाकता येत नाही, 0 पॉईंट टाकून तुमचं जे क्षेत्र आहे ते तुम्ही टाकू शकता. 1 हेक्टर असेल तर 100 आर टाकून द्यायचं. आता हे पूर्ण क्षेत्र भरायचं मला, म्हणून मी पूर्ण क्षेत्रावरती क्लिक केलं. सिंचन काय आहे, आता हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्या सातबाऱ्यावर याची नोंद 100% येणार आहे. आता तुम्ही जर विहीर टाकली तर विहीर तुमच्या सातबाऱ्यावरती पीक पाणीमध्ये दिसणार आहे. आणि तुम्हाला जर समजा शासकीय योजनेतून विहीर घ्यायची असेल आणि तुम्ही जर पीक पाणीत विहीर टाकली आणि विहीर जर नसली तर तुमच्या पीक पाणीमध्ये विहीर दाखवणार आहे, मग तुम्हाला त्या विहिरीचा लाभ मिळणार नाही. मग तुम्हीच ठरवायचं तुमच्या शेतात, तुमचं शेत कोरडवाहू आहे, खाजगी कालवा आहे, सरकारी कालव्याद्वारे पाणी भरता, कूपनलिका, बोरवेल, विंधन विहीर आहे, विहीर आहे, तलाव आहे, बांधारा आहे, जलाशय उपसा आहे, कालवा आहे, सहकारी उपसा आहे, अन्य सर्वेमधील विहीर आहे. तर तुमच्या दुसऱ्या गटात एखादी विहीर असेल ती पण टाकू शकता. नदी आहे, नाला आहे, शेततळे, सामूहिक शेततळे, अन्य सर्वेमधील विंधन विहीर आहे, बोडी आहे, अन्य नंबरमधील कूपनलिका, कूपनलिका म्हणजे बोरवेल, बोरवेल आहे. हे तुम्ही सगळे टाकू शकता. जर तुमची विहीर कोरडो असेल, सॉरी तुमची जमीन कोरडो असेल तर तुम्ही एक नंबरचा जलसिंचित कोरडवाहू टाकू शकता आणि विहीर असेल तर विहीर टाकू शकता. आता माझी कोरडो आहे तर मी कोरडवाहू टाकणार आहे. आणि सिंचन पद्धत निवडायची तर काही विशेष येत नाही. कोरडो असल्यावर सिंचन पद्धत निवडायची नसती. जर तुम्ही विहीर टाकलं तर सिंचन पद्धत निवडता येते ठिबक, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन. तुम्ही पाणी कशाने भरता तर इथं तुम्ही ठिबक जर असेल ठिबक निवडू शकता, तुषार असेल तुषार, प्रवाही सिंचन, कोणत्याही प्रकारचं सिंचन तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो कोरडो ज्यांच्या त्यांनी कोरडो करायचं. आणि खाली दिलेलं आहे लागवडीचा दिनांक. लागवडीचा दिनांक काय आहे, आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती ते दिनांक टाकायचा. बरेच शेतकरी काय करते, पीक पाणी ज्या दिवशी करता तुम्ही तो दिनांक टाकायचा प्रयत्न करतात. तो दिनांक अजिबात टाकायचा नाही. तो दिनांक टाकला तो दिनांक चुकीचा आहे. दिनांक कोणता टाकायचा, ज्या दिवशी तुम्ही जमिनीमध्ये बीज टाकलं तो दिनांक इथं टाकायचा. आता समजा मी 6 जूनला लागवड केलेली आहे तर 6 जून टाकायचं, 7 जूनला केलेली आहे 7 जून टाकायचं, 8 जून, 10 जून, 15 जूनपर्यंत लागवड झालेली आहे यावर्षी, तशा प्रकारे टाकायचं. मग समजा तूर असन, मक्का असन, मूग असन, पेरणी ज्यावेळेस पेरणी झाली ती तारीख टाकायची. तुम्ही जर समजा ज्या दिवशी पीक पाणी करीत आहे ती तारीख टाकायची नाही, हे लक्षात असू दे. मग नंतर पुढं जा म्हणायचं, कृपया तपशील पूर्ण भरा. आता काहीतरी आपलं बाकी राहिलेलं आहे बघून घ्यायचं. खाते क्रमांक, गट क्रमांक आहे, क्षेत्र आहे, खरीप आहे, पिकाचा वर्ग निवड पीक. आपण पीकच नाही निवडलं, पीक काय आपल्याला कापूस निवडायचं. तुम्ही तुमच्या प्रकारे कोणतंही पीक निवडू शकता. इथं ज्वारी आहे, बाजरी आहे, धान आहे, भुईमुग आहे, साळ आहे, भात आहे, मक्का आहे, स्वीट कॉर्न. आता मक्का स्वीट कॉर्न कोणती असती, जी समजा मुरघासासाठी मक्का वापरते जनावरांची, ती स्वीट कॉर्न असती. आणि दुसरी गोष्ट एक गोड मक्का असती जे हुरड्यासाठी किंवा आपण म्हणतो ना ते कणीस विकतं मार्केटला हिरवं, त्याच्यासाठी असती. दुसरी धान्यासाठी असती. शक्यतो शेतकरी धान्यासाठीच वापरते, ती धान्यासाठी करायचं. मूग असेल मूग करा, सोयाबीन असेल, उडीद असेल, कापूस असेल, कांदा असेल, हरभरे असेल, आंबाडी असेल, अबोली असेल, भरपूर अशी पिके तुमचं जे पीक आहे तुम्ही याच्यात टाकू शकता. आता माझं कापूस पीक आहे, मी कापूस पीक टाकलं. त्याच्यानंतर संपूर्ण क्षेत्र होतं माझं कपाशीच आहे. तुमचं जर समजा वेगवेगळं असेल तर तुम्ही इथं टच करून तुमचं जे क्षेत्र आहे ते 0 पॉईंट टाकून समोर क्षेत्र टाकू शकता. आणि माझं कोरडो आहे म्हणून मी कोरडो टाकलं, तुमच्याकडे विहीर असेल तर तुम्ही विहीर टाकू शकता. नंतर पुढे जा करायचं. पुढे जा केल्याच्या नंतर थोडं आपलं चक्र पुन्हा भिंगणं चालू होऊन जाईल. त्याच्यामुळं घाबरायचं काही कारण नाही, थोड्याच वेळात ते परत चालू होऊन जातं.
हे बघा, आता हे मेन मुद्द्यावर आलेलो आहे आपण. मेन मुद्दा असा, तुम्ही आता घरी असले तर पीक पाणी करू शकत नाही, तुम्हाला तुमच्या शेतावर जावं लागेल. हे बघा, इथं असा नकाशा दाखवते, 1 नंबर गट आहे, त्याचा नकाशा असा आहे आणि तुम्ही उभा कुठे आहात. आता मी बरोबर गटाजवळ उभा आहे. आता जर समजा मी थोडं बाजूला गेलो तर गट हे अद्ययावत करत राहायचं, अद्ययावत करत राहायचं. हे बघा, लोकेशन इकडे इकडे चेंज होताना तुम्हाला दिसत असेल. त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या प्रॉपर जमिनीवर जायचं. थोडंफार नकाशाचा प्रॉब्लेम असू शकतो, एखाद्या वेळेस लोकेशन तुमच्या बांधाऱ्यावरती किंवा थोडं लांब दाखवत असेल, दुसऱ्याच्या शेतामध्ये थोडंसं दाखवत असेल तर त्या कोपऱ्यावरती उभं राहायचं आणि आपल्या जमिनीचा फोटो काढायचा. थोडाफार अंतर एखाद्या वेळेस कमी जास्त होऊ शकतं. आता इथं आल्याच्या नंतर आपण चेक करायचं, हे निळा ॲरो आहे, हे जर तुम्ही दूर असेल, हे तुम्ही जसं जसं चालत जासाल तसं तसं इथं अद्ययावत अद्ययावत करत राहायचं. इथं अद्ययावत ऑप्शन दिलेलं आहे, ते निळा बरोबर तुमच्या गटामध्ये तुम्हाला नेऊन घालेन, नेऊन सोडन. त्याच्यानंतर जर इथं हिरवा आलं, हे बघा, निवडलेला सर्वे गट क्रमांकापासून तुम्ही 00 मीटर अंतरावर आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण बरोबर आलेलो आहे. मग काय करायचं, पुढे जा म्हणायचं. पुढे जा म्हणल्याच्या नंतर इथं 2 छायाचित्र अपलोड करायचे त्यांनी सांगितलेले आहे. तर छायाचित्र कसे अपलोड करायचे, पहिलं छायाचित्र घ्यायचं. हे बघा, गटापासून तुम्ही 00, जर तुम्ही लांब असेल तिथं दाखवतो आणि पीक पाणी होत नाही. आता असा एक फोटो घ्यायचा, एक फोटो घेतल्यानंतर आपल्या कपाशीचा ओके करायचा. त्याच्यानंतर दुसरा फोटो दुसऱ्या बाजूने घ्यायचा, हे असं दुसरा फोटो घ्यायचा. दोन्ही फोटो ओके झाल्याच्या नंतर हे बघा, GPS अचूकता, तुम्ही निवडलेल्या गटापासून तुम्ही किती अंतर आहे सर्व सविस्तर आलेलं आहे. आता हे हिरवं जे राईट दिसतं याला टच करायचं. टच केल्याच्या नंतर एकदा आपण पुन्हा आपलं क्रॉस चेक करून घ्यायचं, काही चुकलं तर नाही ना. पीक पाणीचा दिनांक आहे बघा, 2025 अगोदर वर्ष दाखवलं, नंतर 8 तारीख दाखवली आणि सॉरी 8वा महिना दाखवला, 30 तारीख दाखवली. कधी पीक पाणीची दिनांक म्हणजे आजची दिनांक, तुम्हाला कुठे टाकायची गरज पडली नाही. खाते क्रमांक काय आहे ते दाखवलं, गट नंबर दाखवलं, जमीन चे लागवडीला एक क्षेत्र दाखवलं, पेरणीचे उपलब्ध क्षेत्र दाखवलं, पोट खराब 0 आहे, खरीप हंगाम आहे, निर्भीड पीक आहे, 6/6/2025 रोजी पेरणीची लागवड केलेली आहे आणि जलसिंचन हे कोरडवाहू आहे, जलसिंचनाचा प्रकार नाही आहे कारण की कोरडवाहू आहे, पिकाचा प्रकार आहे, पिकाची झाडांची नावे कापूस आहे. खाली 2 फोटो तुम्हाला दिसत असेल. इथं एक बारीक बॉक्स आहे, त्याच्यावरती टच करायचं, ते जोपर्यंत निळं होत नाही ते हळून टच करायचं, त्याच्या खालीच रद्द आहे, नाही तर रद्द करायला असेल तर परत मागे असेल, परत पुढे जा, याच्यावरती टच करायचं. याच्यावरती टच केल्याच्या नंतर पुन्हा आपलं चक्र सुदर्शन चक्र घुमत राहील, थोडा वेळ वाट पाहायची. या आपल्या शेतकऱ्याच्या नशिबाला आलेलं सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम एक सेकंद त्याच्यावरती लोड येऊ शकत नाही, कारण ते पूर्ण जगात वापरलं जातं. आणि आपलं जो हे ई पीक पाहणी ॲप आहे हे थोडेच लोक वापरते, परंतु आपलं आपलं नशीबच तसं आहे शेतकऱ्याचं, त्याच्यामुळे त्याच्याशी आपण दोन हात करायचे. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली, ठीक आहे म्हणायचं. आता आपण बघायचं पीक पाहणी आपली बरोबर झाली का. आता कुठं बघायचं ते पिकाची माहिती इथं दिलेली बघा, उजव्या हाताला ह्या कोपऱ्यामध्ये दिसत असेल तुम्हाला पीक पेरणी माहिती भरा, ही हिरव्याच्या बाजूला इथं टच करायचं, पिकाची माहिती पहा. आता पिकाची माहिती पहा बघा तुम्ही इथं तुमच्याकडून जर काही चूक झाली असेल ती तुम्ही नष्ट करू शकता 48 तासाच्या आतमध्ये, दुरुस्ती करू शकता, नष्ट करू शकता. तुमच्याकडून पीक पाहणी करताना काही चुकी झाली तर तुम्हाला सरकारने 48 तास दिलेले, म्हणजे 2 दिवस, हे ध्यानात ठेवा तुम्ही. 2 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही एक तर दुरुस्ती करू शकता किंवा नष्ट करू शकता. ही झाली मित्रांनो सविस्तर माहिती. आता परत आपल्याला वापस जायचं होम पेजवरती आपल्या. इथं बघा खाली होम दिलेलं आहे, इथं पिकाच्या माहितीवर यायचं, होमवरती जायचं. होमवरती गेल्याच्या नंतर पुन्हा आपलं सुदर्शन चक्र चालू झालेलं आहे, थोड्या दिवसात आता बंद होईल ते. हे बघा आता आपण आलेलो आहे मुखपृष्ठावर, होमवरती. होमवरती आल्याच्या नंतर आता काय करायचं, समजा तुमच्या बांधावरती चिचाचे झाड आहे, आंब्याचे झाड आहे, लिंबाचे झाड आहे, सॉरी सीताफळीचे झाड आहे, तुम्हाला ते झाड तुमचे सातबाऱ्यावरती नोंदवायचे आहे. त्यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन दिलेलं आहे, बांधावरती झाडे निवडा, नोंदवा. 3 नंबरचा ऑप्शन आहे, तुम्हाला जर बांधावर झाडे लावायचे असले त्याच्यावरती टच करायचं. टच केल्याच्या नंतर पुन्हा आपलं सुदर्शन चक्र चालू झालेलं आहे. आता बघा हे बांधावरती झाडे नोंदवा. आता खाते क्रमांक, गट क्रमांक, बांधावर झाड कोणतं आहे, बांबूचं आहे, रबरचं आहे, मोह, मोगणी, साग, हिरडा आणि लाख, खैर, बिळवा, आता या अनेक प्रकार आहे. आता मी नाही ऐकलेले प्रकार याच्यात भरपूर. सुपारी, सागरगोटा, बियल, पळस, हळद, सीताफळ, आवळा, रामफळ, चीच, फणस, आंबा, बोर, लिंबू, संत्री, पेरू. हे बघा तुम्ही असं जे तुमच्या शेतावरती आहे, समजा आता उदाहरण म्हणून मी एक कशाच तरी झाड घेतो, कडुलिंब. कडुलिंब म्हणजे आपलं लिंबाचं झाड. आता झाडाची संख्या किती आहे माझ्या बांधावरती, समजा 2 झाड आहे. 2 झाडं क्लिक केलं मी. आता हे फोटो घ्यायचा, एक असा फोटो घ्यायचा, असा ओके करायचं. परत दुसऱ्या हिरवा कॅमेरा जो आहे त्याच्यावर टच करायचं, दुसरा हे असा फोटो घ्यायचा, ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर इथं खाली हिरवं जे दाखवतं हे हिरव्यावरती टच करायचं. हिरव्यावरती टच केल्याच्या नंतर परत थोड्या वेळानंतर लगेच आपल्याला हे असे दोन फोटो दिसतील. तारीख, खाते क्रमांक, कडुलिंब 2 झाडं आहे. वरील प्रमाणे बांधावर झाडाची योग्य माहिती अचूक असेल मी घोषित करतो. पुढे जा. हे बघा, आता आपली बांधावरचे झाडं पण आपण सातबाऱ्यावर टाकू शकतो. कुठले तलाठी ऑफिसमध्ये किंवा कुठे जाण्याची आपल्याला आता गरज राहिलेली नाही. हे बघा, झाडाची माहिती साठवली, अपलोड झाली आहे. ठीक आहे करायचं. ठीक आहे केल्याच्या नंतर परत थोडा वेळ वाट पाहायची. वाटच जास्त पाहण्याचं काम आपलं चालू आहे. हे बघा, आता इथं बांधावर झाडे माहिती पहा. हे बघा, बांधावर का झाडे कडुलिंब किती, 2 झाडे. आता परत होमवरती जायचं. इथं खाली होम दिलेलं आहे. होमवरती गेलं की आपल्याला अजून 2-3 ऑप्शन आहे. ते ऑप्शनबद्दल मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये पीक पाहणी ही गोष्ट तुम्हाला मी संपूर्ण सांगितलेली आहे. व्हिडिओ थोडा लांब झालेला आहे, पण माहिती पूर्ण कव्हर करण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना ही पीक पाहणी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे. इथं आता आपण होमवरती आलेलो आहे. होमवरती आल्याच्या नंतर आता आपण पहिलं ऑप्शन पाहिलं, चालू पड, कायम पड, पीक माहिती नोंदव. आपलं पीक जे आहे ते खरीपचं पीक नोंदवलं, बांधावरचे झाडं नोंदवले. आता हे पीक अपलोड करा. अपलोड करा कायसाठी टच करायचं तुम्हाला, एखाद्या वेळेस तुम्ही ऑफलाईन गेले असाल आणि चुकून तुमची माहिती अपलोड झाली नसेल सिस्टमला, तर ती चेक करण्यासाठी इथं पहिलं पीक पाहणी झाले झाले अपलोड ऑप्शनवरती क्लिक करायचं. अपलोड ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर थोडा वेळ चक्र पुन्हा घुमल्याच्या नंतर कोणती ऑफलाईन माहिती आढळली नाही वरती ठीक करायचं. नंतर पीक माहिती मिळवा. पीक माहिती मिळवा हे खालचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती टच करायचं. त्याच्यावरती टच केल्याच्या नंतर आपली पीक माहिती वेबसाईटला व्यवस्थित जाणार आहे. हे केल्याबिगर आपलं सातबाऱ्याला आपली नोंद होणार नाही. त्यामुळे ही पीक माहिती मिळवा याच्यावरती टच करण्याचं 100% आणि ते पूर्ण होईपर्यंत वाट पाहायची. ते ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेसच आपली पीक पाहणी पूर्ण होणार आहे. आणि थोडा वेळ पीक माहिती मिळवण्यासाठी लागत आहे. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. मित्रांनो, आता लगेच थोड्याच वेळात आता हे पीक माहिती मिळवले जाणार आहे. हे बघा, आता माहिती प्राप्त झाली आहे. ठीक आहे करायचं. आता मित्रांनो, मी सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तरी पण तुम्हाला काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला 100% 100 आणि 110% तुम्हाला आम्ही तुमच्या तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आता हे शेवटचं ऑप्शन आहे, गावाचे खातेदार पीक पाहणी पहा. हे बघा, इथं टच करायचं आणि आपल्याला संपूर्ण गावाची माहिती याच्यावरती दिसणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही, कोणी पीक पाहणी केली, शेजाऱ्यांनी केली, पाजाऱ्यांनी केली, गावातल्या कोणाकोणा पीक पाहणी केली, कोण राहिलं, हे सगळी माहिती याच्यावरती दिसते. हे बघा, हे रामहरी हे वगैरे वगैरे नाव आहे, ज्यांनी केलं त्यांचे हे बघा असं हिरवं येतं. हिरवं आलं त्याच्या बाजूला टच केलं त्यांनी कशाची पीक पाहणी केली हे आपल्याला माहिती इथं सगळ्या गावाला दिसणार आहे. त्याच्यामुळं <clears throat> हे बघा, जो शेतकरी आहे त्यांनी ही पीक पाहणी केलेली ती माहिती दाखवत आहे. अशी आपली चेक करून घ्यायचं, खाली यायचं. खाली आल्याच्या नंतर खाली बघा हिरो भरपूर असे आरो आहे, खाली खाली लोटत राहायचं. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो, अशा शेतीविषयक योजनेची माहिती आम्ही टाकत असतो. धन्यवाद.